विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
एक नंबर आश्रम. श्री विठ्ठल, जय श्रीराम. मंडळी, आपण अयोध्येमध्ये एका आश्रमामध्ये पंडित श्री अखिलेश्वर दास सेवा ट्रस्ट या ट्रस्टमध्ये आलेलो आहोत. त्यांनी आपल्याला आमंत्रण केलं आहे का या आणि आमची इथं थोडा महाराष्ट्रीयन पद्धतीमध्ये भजन करा आणि दर्शनाला या. आणि खास करून आपले गुरुवर्य आदरणीय गुरुनाम गुरु कुरेकर बाबा यांनाही दर्शनासाठी त्यांनी बोलवलेलं आहे का बाबांचं दर्शन त्यांना घडेल यासाठी त्यांनी आपल्याला इथं बोलवले आहे, जेणेकरून कुरेकर बाबांचं दर्शन त्यांना व्हावं त्याकरिता.
श्री राम श्री राम श्री राम श्री राम.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे हरे हरे. आज जिथे पंगत आहे, खरंच असे ब्राह्मण लोक, मोठे साधू लोक आपल्याला जेवण वाढतात, आपल्याला विश्वास सुद्धा होत नाही. जय श्रीराम, श्री विठ्ठल. अशा प्रकारे आपलं जेवण झालेलं आहे आणि आपल्याला साधू संतांनी जेवण वाढलं, त्यांच्या इथं आपण जेवण जेवलो. वा, किती अहोभाग्य. आणि आता आपण कुठं चाललो महाराज?
नंदीग्राम, जिथं प्रभू रामचंद्र वनवासाला गेल्यानंतर भरतजींनी अनुष्ठान केलं, 14 वर्ष ते अयोध्येत आले नाही, असं ते साधना स्थळ आहे, त्याला नंदीग्राम म्हणतात. तिथं आपण चाललो. रामकृष्ण हरी.
आपल्याला जो हायवे लागलेला आहे, हा.
जय सीताराम, जय
जय सीताराम, जय सीताराम.
फार मोठा हायवे लागलेला आहे नंदीग्राम जाण्याकरता.
धनंजय महाराज, या हायवे बद्दल दोन शब्द.
भारी आहे एकदम.
होय, दोन शब्द.
या हवेमध्ये बोलायचं म्हणजे काय?
हा, बोला.
एकूण एरंड, एकूण येडेबाबळे. आणि गवत आहे, वेगवेगळ्या तऱ्हेचं गवत आहे. तूर आताच पाहिजे आपण, तूर आहे.
तूर आहे.
ऊस नाही, ऊस वेगळा.
भात लावलाय, भात.
भात लावला इकडे, भात आहे.
हा.
इकडे वीटभट्टी सुरू आहे.
<laughs> बर बर. तुमचं काय म्हणणं आहे? तुम्ही बोला दोन शब्द.
काय नाही, मला आनंद वाटतोय. वा वा, असाच हायवे आपल्याला परत परत भेटावा.
कशाला?
वा. धनंजय महाराज, पुन्हा दोन शब्द सांगा.
दोन शब्द.
दोन शब्द. वा वा वा. लंबे टांग वाले पेड़. नाही, निलगिरी नाही.
निलगिरीचा तेल.
निलगिरी.
आपके या
ज्ञानोबा महाराज.
बोला.
आपल्या टोटल 10 गाड्या केल्यात अशा रिक्षा. त्याच्यातून घेऊन एकदा आपल्याला वेगळा नेतोय. आपल्या सगळ्या गाड्या कुठे गेल्या माहिती नाही.
काय करणार, आपली समाधी.
आपण आमच्या टोटल 10 गाड्या, 10 गाड्या.
आमच्या गाड्या दिसा काही दिसा.
नऊच्या नऊ गाड्या कुठे गेल्यात माहिती नाही. आम्ही आपलं चाललंय वेगळ्या रस्त्यातून. आमचा ड्रायव्हर लय भारी आहे. शॉर्टकट वाले रस्ते त्याला म्हणजे शॉर्टकट.
मला शॉर्टकट वेगळाच वाटतोय हो.
हा.
भरतजी एवढ्या लांब आले नंदीग्रामाला, पण ज्यावेळेस प्रभूजी वनवासाला गेले, मग हे नंदीग्रामाला इतकं लांब किती किलोमीटर अंतर आहे? 22 किलोमीटर अंतर आहे. मग 22 किलोमीटर अंतर नंदी इतक्या लांब येऊन राहिले, मग अयोध्या सांभाळली कोणी? तिचा सांभाळ केला कोणी? राज्यकारभार चालवला कोणी हा?
सांगा.
रामकृष्ण हरी. गोड असा प्रश्न आमच्या पुजारी बाबांनी केलेला आहे. भगवान परमात्मा प्रभू रामजी जेव्हा निजधामाला गेले तेव्हा भरतानी प्रतिज्ञा केली, कारण की भरतानी चित्रकूटला जाऊन देवाला प्रार्थना केली का तुम्ही परत या. चित्रकूट, चित्रकूट.
वनवासाला.
वनवासाला निघाले ना, मग भगवान परमात्मा चित्रकूटमध्ये मुक्कामाला थांबले. भरतजी तिथं गेले देवाला भेटण्यासाठी का काही करा प्रभू, पण तुम्ही अयोध्येला चला, तुम्ही वनवासाला जाऊ नका. तेव्हा देवानी प्रार्थना केली भरतजींना की अरे, आपल्या बाबांनी आपल्या आईला वर दिले होते, तो वर रघुकुल रीत यही चली आहे, प्राण जाय पर वचन न जाय.
आपल्या हायवे
याप्रमाणे आपल्या बाबाचं वचन पाळलं पाहिजे, म्हणून मला वनवासाला गेलं पाहिजे. मग त्यावेळेस भरतजींनी आग्रह केल्यानंतर सुद्धा देव आले नाही. तेव्हा देवानी स्वतःच्या चरण पादुका भरतजींना दिल्या आणि भरतजींनी आपल्या डोक्यावर माथ्यावर घेऊन त्या पादुका अयोध्येमध्ये स्थापन केल्या आणि सांगितलं का शत्रुघ्ना, तू आता इथं सांभाळ, मी आता माझ्या वनवासाला जातो. आणि भरतजी अयोध्येपासून 22 किलोमीटर नंदीग्रामाजवळ आले आणि त्यांनी रोज तपश्चर्या साधना केली. ते हे गाव आता आपण जाणार आहे ते नंदीग्राम. माझा परमात्मा वनवासाला असताना काय खाईल? कंदमुळं. आणि मी इथं का मिष्टान्न खाऊ का? म्हणून त्यांनी रोज काय करावं, ज्वारी बाजरीच्या कण्या घ्याव्या, त्या गोमातेला द्याव्या आणि त्या गोमातेचं जे शेण पडल त्याच्यातून ते पडल ते शिजून खायचं.
कन्या.
कोणी? भरतजीनी. असे 14 वर्ष वनवास खरा भरतजीनी भोगला. भैयाजी, ठीक आहे ना?
हा.
वा, वा, वा.
रामकृष्ण.
खूप सुंदर, अति सुंदर खरंच.
हा, अयोध्येचं राज्य सांभाळलं ते शत्रुघ्नानं, म्हणून रामायणामध्ये शत्रुघ्नाचं वर्णन कमी असेल, पण मी असं म्हणतोय का रामायणामध्ये शत्रुघ्नाचं काम महत्त्वाचं आहे, कारण त्यांनी 14 वर्ष अयोध्येचं राज्य सांभाळलं. रामकृष्ण हरी.
आणि आता अशा प्रकारे आपण पोचलेलो आहोत नंदीग्राम भरतभूमी. वा. हे आहे राम भरत मिलाप. तिथं प्रभू श्री रामचंद्र आणि भरतजी त्यांची भेट झालेली होती. आणि या आहेत प्रभू श्रीरामचंद्रांच्या पादुका. प्रभू श्रीरामचंद्र वनवासाला गेले आणि भरतजींनी त्यांच्या पादुका आपल्या मस्तकावर धारण केल्या त्या पादुका. पकड.
इथं तपस्या केली खाली गोयाला, या गोयाला.
श्री विठ्ठल, <clears throat> जय श्रीराम. आता आपण पाहिलं, हे आहे भरतकुंड, हे आहे भरतकुंड, भरतकुंड. वा. आणि याच्या अगोदर आपण दोन ठिकाणं, तीन ठिकाणं महत्त्वाची पाहिली. ती म्हणजे पहिला जे आपण दर्शन केलं ते दर्शन केलं प्रभू श्रीरामचंद्र आणि श्री भरत यांची भेट, यांची भेटीचं आपण तिथं तुम्हाला मस्त दर्शन करवलं. त्यानंतर आपण दर्शन केलं नंदीग्राम. नंदीग्राम ह्या गावाचं नाव का पडलं तर नंदेश्वर, त्याच्यामुळे ह्या गावाचं नाव पडलं नंदीग्राम. नंदीग्रामाच्या नंतर आपण दर्शन केलं भरत गुफा, जिथं भरत राजांनी 14 वर्षे जेव्हा प्रभू श्रीरामचंद्र वनवासाला गेले तेव्हा त्यांनी तिकडं तप केलं, यज्ञ केले, तिथं त्याचं दर्शन केलं. आणि त्याच्यानंतर आपण ह्या दर्शनाला आलो. हा दर्शन म्हणजे वा वा वा, हे आहे माझी भरतकुंड, भरतराजांचं कुंड, भरतकुंड याला नाव आहे. खूप छान असं भरतकुंड आहे. आपल्याला दर्शन झालेलंच आहे. आता खरंच तुम्हाला आता कसं वाटलं माहिती नाही, पण मला खूप आनंद झाला. मी इथं आलो, भरतभूमीमध्ये माझं पाऊल पडलं, मला खूप आनंद झाला. आणि आता आम्ही चाललो पुढचे दोन दर्शन तुम्हाला अजून दाखवायचे आहेत, ते मी पण बघेन आणि तुम्हाला दाखवेन. चला, श्री विठ्ठल, जय श्रीराम. भरत राजा माझ्या प्रभू श्रीरामांच्या पादुकांच्या समोर कसे बघा निवांत झोपले आहेत. वाह
भरतजी हनुमान.
वाह, ही आहे भरतजी आणि श्रीरामचंद्र भक्त मारुतीराय त्यांची भेट.
भगवान परमात्मा वनवासाला गेल्यानंतर भरतजी इथं आले, नंदीग्राम या गावाचं नाव आहे नंदीग्राम. आणि इथं भुयार केलं आणि या भुयारात त्यांनी तपश्चर्या साधना केली. असे हे तपस्थळी आहे भरतजींचे. रामकृष्ण.
श्री विठ्ठल, जय श्रीराम. आपण आलो आहोत आता मणिपर्वत. बघा, मणिपर्वतची माहिती, इत्यंभूत माहिती इथं दिलेली आहे. ह्याला बोलतात मणिपर्वत. आपण मणिपर्वताला आलेलो आहोत. लगेच त्याचे दर्शन करू, मग नंतर सीताकुंडाला जाऊ. चला चला महाराज चला.
कोई काम में फुकला से ना होते, जब हम
वाह, सुंदर, अति सुंदर, भारी वाटतं ना?
राम मंदिर दिसल पण त्यांच्या साईडला आयडिया नाही.
मला माहिती आहे सर, ये साईडला आहे बघ. चल वरती. मणिपर्वत दमलो. मणिपर्वत आणि राम मंदिर दिसते बघा महाराज. राम मंदिर कसं दिसतंय? हा.
दोघं तिकडे महाराज ते.
हो ना.
अरे बाप.
राम मंदिर, वा. अशा प्रकारे मणिपर्वतचं दर्शन झालेलं आहे. खाली ज्या आपण चार मूर्त्या बघितल्या, त्या चार मूर्त्यापैकी पहिली मूर्ती आहे मणी भगवानची, दुसरी राम, लक्ष्मण, सीता, अशा चार मूर्त्या खाली आपण पाहिल्या. हे मणिपर्वत, मणी भगवानची. मणिपर्वतचं दर्शन करून खाली उतरत असताना आमचे ज्ञानराज महाराज म्हात्रे यांनी माकडांसाठी पाव घेतलेले आहेत. आता माकड मंडळी यांना कशी झोमतात बघा आता. नाही, वही वही वही. बस हो गया भैयाजी. तू पहिले पैसे वगैरे आठवण ठेव. एक एक दे माझ्या हातात. थांब, एक तू माझ्या हातात
पकडे. थांब रे. लीजिए इसको ले पैसा 20, 40.
अरे घे, तू घे तुझ्या हातात.
असं करू नको. हा, ये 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 ये, हा ये.
चबे चबे ले पैसे डाल.
लय खतरनाक आहे. एवढंसा पावाचा तुकडा आहे, ते अंगावर येते धपक्यान तो. अशा प्रकारे आपण आता <clears throat> मणी पर्वतावरून आलो आणि सीताकुंड येथे आलेलो आहोत. सीताकुंडाची एक खूप खास गोष्ट आहे. गोपाला गोपाला म्हटल्यानंतर इथले कासव जवळ येतात. कासव आता एक पण कासव दिसत नाही. बघूया. गोपाळा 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 गोपाळा. वा, आला बघ कासव तो.
खायला काही नाही आलं काय?
गोपाळा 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 गोपाळा.
गोपाला गोपाला.
सगळं मोठं तीन.
गोपाला.
सगळे मोठं कासव आहेत, खूप मोठे मोठे कासव आहेत. आणि गोपाळा गोपाळा म्हटल्यावर ते बाहेर येतात.
गोपाला देवकीनंदन गोपाला.
गोपाळा.
गोपाला गोपाला.
हा ना.
गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला.
गोपाळा गोपाळा देवकी
देवकीनंदन गोपाला.
बाप रे, काय महाराज, इथे जे कासव आहेत, गोपाला गोपाळा बोलल्यानंतर आपल्या जवळ येतात. त्यांना आपण काहीतरी खायला द्यायचं. ते कासव यांच्या सांगण्याच्या माहितीनुसार गेल्या 100 वर्षापूर्वीचे सर्व कासव आहेत. म्हणा महाराज, 100 वर्षापासून कासव आहेत ते.
100 वर्ष झाले, कमाल आहे.
आणि गोपाला बोलल्यावर कशी जवळ येतात हा.
गोपाला अरे.
अरे गोपाल अरे.
एकलेच.
गोपाल अरे बेटा, अरे अरे बेटा, कानोडा अरे बेटा, अरे जय हो जय हो. अरे बेटा, अरे कानोडा, अरे बेटा, अरे गोपाला.
मला चावणार नाही ना?
अरे बेटा, अरे अरे बेटा, अरे अरे बेटा, अरे गोपाल, अरे
धर माझी व्हिडिओ काढायची तर मी जाते झाले.
अरे बेटा गोपाल, अरे ऊपर आएगा, ऊपर आएगा. आयो देवला गोपाला, गोपाला, देवकी नंदन गोपाला.
गोपाल.
हो, घ्या घ्या घ्या.
आओ आओ.
गोपाल.
गोपाळ गोपाळा गोपाळा, ये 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 गोपाळा, ये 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 ये.
गोपाळा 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 गोपाळा. हा महाराज रामकृष्ण.
ऐका माऊली, कसं वाटलं कासवाला बघून? हा गोपाळाला बघून कसं वाटलं?
हा आम्ही पोहोचतो आता. भैयाजी
लय भारी वाटलं,
लय भारी, जबरदस्त,
कितना टाइम लगेगा?
लय भारी वाटलं, लय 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 लय.
लय भारी ना?
काय आनंद होता.
वा, काय सीता कुंडातले कासव होते.
गाडी येईन एखादी गाडी.
गोपाळा गोपाळा गोपाळा. आणि अशा प्रकारे आपली यात्रा आजची सफल झालेली आहे.
पोरग इबलीस आहे, पोरग इबलीस.
खूप मजा आली, खूप मजा आली बरं का. आणि अशा प्रकारे आजचा मी दिवस इथं संपवतो. संध्याकाळी तुम्हाला मी भेटेल नाही भेटेल काही गॅरंटी देत नाही. संध्याकाळी तुम्हाला मी शुभरात्री सुद्धा बोलणार नाही. आता तुम्हाला बोलतो शुभरात्री.
सीताराम.
जर दर्शनाला जाताना जर मोबाईल नेला तर तुम्हाला तुमच्याशी मी बोलल, अन्यथा आजच्या दिवसाची व्हिडिओ इथं संपवतो.
मला अयोध्याला, अयोध्या धाम जायचं.
शुभरात्री, जय श्रीराम, श्री विठ्ठल.
वा.